हैदराबादचा रोहित वेमुला असो की महाराष्ट्रातली पायल तडवी असो, शिक्षण संस्थांमध्ये भेदभाव केल्यानं गेलेले हे बळी आपण विसरू शकत नाही. पण आता यावर सर्वोच्च न्यायालयानं एक मोठा निर्णय दिलाय, जो शिक्षण क्षेत्रातल्या भेदभावाविरुद्धच्या लढाईत महत्वाचा निर्णय मानला जातोय. सर्वोच्च न्यायालयानं याबाबत युजीसी म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशनला नोटीस बजावली. रोहित वेमुलाच्या आई राधिका आणि पायलच्या आईनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. दोन हजार एकोणीस साली दाखल केलेल्या या याचिकेवर आता म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये न्यायालयानं निकाल दिलाय. हे सगळं प्रकरण काय आहे, सर्वोच्च न्यायालयात सुनावणीवेळी नेमकं काय घडलं, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. दोन हजार सोळा साली हैदराबादमध्ये दलित समाजातील विद्यार्थी रोहित वेमुलानं आयुष्य संपवलं, तर दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातल्या आदिवासी समाजातून येणाऱ्या पायल तडवी हिनं तेच पाऊल उचललं. या दोघांमध्ये समान धागा होता तो भेदभावाचा. केंद्रीय विद्यापीठातून डॉक्टरेट करणाऱ्या रोहित सोबत आणि मुंबईच्या वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या पायल सोबत भेदभाव झाल्याचा आरोप करण्यात येतोय. अल्पसंख्याक आणि वंचित समाजातल्या या दोघांना न्याय मिळावा यासाठीचा लढा सुरू आहे. आंदोलनं, मोर्चा यानंतर हा प्रश्न किंवा हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात गेला. शैक्षणिक क्षेत्रातला भेदभाव रोखण्यासाठी आणि यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी रोहितची आई राधिका आणि पायलची आई आबेदा सलीम खान यांनी दोन हजार एकोणीस साली एक जनहित याचिका दाखल केली होती. शैक्षणिक संस्थांमध्ये जातीय भेदभाव होतो. सध्याचे नियम हा भेदभाव रोखण्यासाठी पुरेसे नाहीत, त्यामुळे नवे नियम आणि यंत्रणा उभा करण्याच्या मागणीसाठी या दोघींनी ही याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या माध्यमातून वास्तवातला भेदभाव आणि तो थांबवण्यात येत असलेलं अपयश समोर आणण्याचा हेतू असल्याचं सांगितलं जात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये ही याचिका दाखल केल्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये न्यायालयानं या संबंधात याचिकाकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि युजीसीला याबाबत नोटीस बजावली. सर्वोच्च न्यायालयानं देशाच्या शैक्षणिक संस्थांच्या नियमनाचा अधिकार असलेल्या विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे युजीसीला ही नोटीस बजावून सहभागी करून घेतलं. त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये या केंद्रीय संस्थेनं ज्यांच्याकडे हे नियम तयार करण्याचे अधिकार आहेत, तज्ज्ञ समितीच्या अहवालाद्वारे या नव्या नियमावलीचा मसुदा तयार केला. त्यावर न्यायालयानं याचिकाकर्त्यांनाही आपल्या सूचना मांडायला सांगितलं होतं. युजीसी तर्फे भारताचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयात बाजू मांडली. या नियमावलीच्या मसुद्यावर या विषयाशी संबंधित संस्था आणि व्यक्तींकडून तीनशे एक्क्याण्णव सूचना आल्या होत्या आणि त्यातल्या काहींचा अंतर्भाव करण्यात आल्याचंही त्यांच्यातर्फे सांगण्यात आलं. तर याचिकाकर्त्यांतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ इंदिरा जयसिंग आणि ॲडव्होकेट दिशा वाडेकर यांनी न्यायालयात बाजू मांडली. त्यांच्या बाजूनं चौदा सूचना नियम म्हणून या मसुद्यात अंतर्भूत कराव्यात अशी मागणी करण्यात आली. जातीवर आधारित कोणताही भेदभाव होऊ नये म्हणून या सूचना आवश्यक असल्याचं किंवा गरजेचं असल्याचं एका नोटद्वारे मांडण्यात आलं आणि न्यायालयाला सांगण्यात आलं. त्यानुसार न्यायालयानं आता याचिकाकर्त्यांच्या सूचनांचा अंतर्भाव करून अंतिम निर्णय घेण्यासाठी युजीसीला दोन महिन्यांची मुदत दिली आहे. याचिकाकर्त्यांनीच अशी डेडलाईन देण्याची मागणी केली होती, जी न्यायालयानं मान्य केली.
एक नजर टाकूया कोणत्या सूचना याचिकाकर्त्यांनी दिल्यात आणि त्यामुळं काय परिणाम होऊ शकतो किंवा परिस्थिती किती सुधारू शकते. एका वेबसाईटनं दिलेल्या माहितीनुसार याचिकाकर्त्यांच्या सूचना काय आहेत त्यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया. आपण पाहतोय याचिकाकर्त्यांनी नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत. यामध्ये पहिली सूचना आहे, शैक्षणिक संस्थांमध्ये सर्व प्रकारच्या भेदभावांना बंदी असावी. हे भेदभाव काय आहेत, त्यांची व्याख्या काय आहे, त्यांचं स्वरूप काय आहे, नियम काय आहेत याची माहिती प्रत्येक संस्थेच्या वेबसाईटवर आणि सगळ्या माहिती पत्रकात असावी. ही पहिली सूचना आहे. कोणत्याही प्रकारच्या वर्गीकरणाला बंदी असावी. शिक्षण संस्थांमध्ये वर्ग, वसतिगृह, प्रयोगशाळा यापैकी कोणत्याही ठिकाणी प्रवेश परीक्षा क्रमांकानुसार किंवा परीक्षेतल्या गुणांनुसार वर्गवारी किंवा बॅचेस नसाव्यात. कोणतीही मेरिट लिस्ट असू नये, कोणतीही बडी सिस्टीम असू नये ज्यात नेहमी वंचित समूहातल्या विद्यार्थ्यांना डावललं जातं असा अनुभव आहे. उच्च शिक्षण संस्थांमध्ये शिक्षणासाठी मिळणाऱ्या केंद्र आणि राज्यांच्या शिष्यवृत्ती वा अभ्यासवृत्तीसाठी वेब पोर्टल्स असावेत. शिष्यवृत्ती वाटण्याची पद्धतही डिजिटाईज करावी. वंचित घटकातल्या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमध्ये विलंब होऊ नये, जेणेकरून हा विलंब भेदभावाचं कारण बनेल असं म्हणण्यात आलंय. शिक्षण संस्थातली तक्रार निवारण केंद्रांमधील किमान पन्नास टक्के सदस्य हे S C, S T, O B C या समूहातले असावेत आणि केंद्राचे प्रमुख हे याच समूहातले असावेत, जे संस्था प्रमुख किंवा विभाग प्रमुख नसावेत असंही म्हणण्यात आलंय. तक्रार झाल्यानंतर तक्रारकर्त्याच्या सुरक्षेची, ज्या व्यक्तीवर आरोप आहेत तिच्यापासून अंतर राखले जाण्याची आणि त्यासाठी आवश्यक ती व्यवस्था उभारण्यात यावी अशीही मागणी किंवा सूचना करण्यात आली आहे. जातीय भेदभावाच्या अशा कोणत्याही तक्रारी संदर्भात हेळसांड किंवा दुर्लक्ष होत असेल तर संस्था प्रमुख किंवा विभाग प्रमुख किंवा अन्य अधिकारी यांना जबाबदार धरावं आणि त्यांच्या विरुद्ध कार्यालयीन चौकशीचा आरंभ करावा किंवा सुरुवात करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. सगळ्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये वंचित घटकातल्या विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग करणारे मानसोपचार तज्ज्ञ असावेत ही मुख्य मागणीही करण्यात आली आहे. शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेतल्यावर सर्व विद्यार्थ्यांसाठी जातीय भेदभाव काय असतो हे समजावून सांगणारा ओरिएंटेशन प्रोग्राम असावा आणि त्यात आरक्षण का दिलंय यामागची कारणं काय आहेत तीही सांगितली जावेत. नवीन विद्यार्थ्यांना भेदभाव आणि त्याची नियमावली याची माहिती पत्रकं देण्यात यावीत आणि अशा प्रकारच्या भेदांमध्ये किंवा रॅगिंगमध्ये सहभागी होणार नाही अशी शपथपत्रच त्यांच्याकडून लिहून घ्यावीत अशीही मागणी किंवा सूचना यामध्ये करण्यात आल्या. ज्या मौखिक परीक्षा होतात त्या एकूण गुणांच्या वीस टक्क्यांपेक्षा अधिक नसाव्यात आणि परीक्षा घेणाऱ्या समितीत संस्थेबाहेरचा एक तरी सदस्य असावा अशीही मागणी किंवा सूचना करण्यात आली आहे. तर नॅकसाठी शिक्षण संस्थांचं कास्ट ऑडिट आणि समानतेसाठी केले जाणारे उपाय यांचंही ग्रेडिंग, ॲक्रिडेशन यांच्यामध्ये अंतर्भाव करावा. सगळ्या शिक्षण संस्था, विद्यापीठं यांचं दर कालांतरानं सोशल ऑडिट व्हावं, ज्यात शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी यांचं कसं प्रमाण आहे हेही समोर येईल किंवा समजेल.
भेदभाव थांबवण्यासाठी असलेल्या नियमावलीच्या कोणत्याही नियमाचा भंग झाला तर युजीसीनं शिक्षण संस्थांची ग्रांट रद्द करणं, संलग्नता रद्द करणं यासारखे कठोर उपाय योजावेत अशीही सूचना यामध्ये करण्यात आली आहे. आता सर्वोच्च न्यायालयानं या सूचनांसह मसुदा तयार करायला युजीसीला दोन महिन्यांची मुदत दिली आहे. युजीसी या सूचना अंतिम नियमावलीत घेतं का, सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या मुदतीत हे काम पूर्णत्वास जातं का हे पाहावं लागेल. दरम्यान कॉलेज कॅम्पसमधल्या भेदभावाचं वास्तव अनेकदा समोर आलंय. ते थांबावं म्हणून दोन हजार बारा मध्ये इक्विटी रेझोल्युशन दोन हजार बारा सगळीकडे लागू करण्यात आलं होतं, पण तरीही अशा घटना घडतच राहिल्या. रोहित वेमुला आणि पायल तडवी यांच्या आत्महत्येनंतर ही दाहकता अधिक दाट झाली आहे. त्यामुळे जे नियम अस्तित्वात आहेत आणि त्यानुसार चालणारी यंत्रणा प्रभावी नाही असंही याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलंय. एकंदरीत शैक्षणिक संस्थांमधला भेदभाव रोखण्यासाठी सुरू असलेला लढा आता अंतिम टप्प्यात आलाय. यावर युजीसी दोन महिन्यानंतर काय नवे नियम तयार करतीये, याचिकाकर्त्यांच्या सूचना लक्षात घेत हे नियम किती कठोरपणे राबवले जातील हे पाहावं लागेल. असं झालं तरच इतर रोहित आणि पायलवर वाईट वेळ येणार नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.